मी भरत नामदेव बारी. मी वार्ड क्रमांक 17मध्ये अपक्ष मिरची या चिन्हाला घेऊन उभा राहिलेलो आहे. मला वार्ड क्रमांक 17मध्ये लोकांनी भरपूर मतांनी विजयी करावं असं आव्हान मी माझ्या प्रभाग क्रमांक 17मधील जनतेला करत आहे.
तुम्ही उभं राहण्याचा निर्णय का घेतला?
मी माझ्या वार्डामध्ये पहिल्या नगरसेवकांनी काय 5 वर्षात काहीही काम केले नाही, त्यामुळे मला काम करायचं आहे आणि सर्व जनतेला माहिती आहे की आपल्या प्रभाग क्रमांक 17मध्ये काय काम झालेलं आहे काय नाही, त्यामुळे आपण उभे राहिलेलो आहे.
म्हणजे मागणी करून सुद्धा कामं झाले नाही असं
मागणी करून सुद्धा कामं झालेले नाही.
एक प्रकारे हुकुमशाही.
हुकुमशाही सारखंच चाललं पूर्ण मागचे 5 वर्ष.
आणि असंही ऐकलं की महिला पदावर असताना पुरुष एकटा दुसराच माणूस,
हो हो हो, महिलांना फक्त त्यांनी नाव म्हणजे पुढे करून निवडून आणलं आणि पुरुषांनीच पूर्ण 5 वर्ष चालवलं.
ते नेमकं कोण होतं पुढे चालवणार?
आता बघा, पूर्ण त्यांची टीमच जी होती मागची, ती टीमच त्या पद्धतीने चालत होती.
म्हणजे महिला राज नावाला होतं, मनमानी राज्य झालं असं म्हणणं.
ना महिला राज नावाला होतं. हो हो हो. आणि कुठलंच नाही.
नागरी सुविधांकडे लक्ष दिलं नाही.
तुम्ही 17 नंबरला वाटल्यास पूर्ण याच्यामध्ये फिरून बघा, काही काम झालेलं असेल तर मी एका मिनिटात माघार घ्यायला तयार आहे.